ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इथे मी फुलं नेण्यासाठी आले, त्यानंतर ज्वारीच्या लाह्या पण आणायच्या. घरापासून थोडंच अंतरावर स्टॉल आहे, तिथे जाऊन लाह्या आणि पूजेचं सामान घेऊन यायचे. सकाळी सकाळी पक्ष्यांचा आवाज खूप किलबिलाट चालू आहे पक्ष्यांचा. इथे झाडे असल्यामुळं खूप पक्षी येतात. नारळाची झाडे, फुलांचे झाडे आहेत, भरपूर प्रमाणात झाडं आहेत, त्यामुळे खूप पक्षी येतात इथे. आणि आत्ता पण खूप गर्दा चालू आहे पक्ष्यांचा. हे आहेत गुळाचे कानोले, ह्यामध्ये गूळ घातलाय आणि उकडण्यासाठी ठेवलेत. आज काही पुरण घातलं नाही, कारणही तसंच आहे. आजच्या सणाला गॅसवरती किंवा चुलीवरती तवा टाकत नसतेत. आजचा नैवेद्य हा उकडून किंवा तळून घेतात, तवा टाकत नाहीत गॅसवरती, कारण नागदेवतेच्या पाठीला चटके बसतात म्हणून आज तवा टाकत नाहीत. इकडे भाजीसाठी बटाटे उकडून घेतलेत, कोशिंबीरचं सामान कट केले आणि भाजीसाठी कांदा, कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. भात तयार झाला आहे, वरण तयार झालं आहे.
नागदेवतेच्या पूजेसाठी इथे मुलाने पोस्टरवरती नागदेवता काढून दिली पूजेसाठी. किती सुंदर काढली पहा. साईडला दिवा पण काढलाय आणि टेकडी, वारूळ सगळंच काढले, खूप सुंदर काढले. लहानपणापासूनच माझा छोटा मुलगा नागपंचमी आली की तो नागदेवता काढून देतो पोस्टरवरती. लहानपणापासूनच नाद आहे. नागदेवतेच्या पूजेची तयारी जवळपास झाली आहे. आता स्वयंपाक करायचा राहिलेला. पुरी भाजीचा बेत केलेला आहे, कारण पुरण तर घातलं नाही, वेगळं काहीतरी बनवलं आहे आज. हे सगळं पूजेचं काढून ठेवलं आहे. स्वयंपाक पूर्ण करून घ्यायचा, देवाचा नैवेद्य बनवून घ्यायचा, त्यानंतर पूजा करायची. आता हे सगळं काढून ठेवले देवाचं.
हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पहाटे पाचलाच उठले होते. पहाटे पाच वाजल्यापासून सारखं काम चालू आहे काही ना काहीतरी. तरी आज पुरण घातलं नाही, आज साधंच बनवलेलं आहे. आज कानोले वगैरे असतात देवाला उकडलेले, आज भाजलेलं काहीच नाही. आज मी तवाच टाकला नाही आणि सगळं दुसरं बाकीचं करून घेतलं व्यवस्थित. झालाय सगळं स्वयंपाक. हा हा पहा सगळा पसारा पसारा झालाय. आता सगळं आवरायचंय. माझी पूजा राहिली अजून.
आत्ता संध्याकाळचे सहा ते साडेसहा झालेत आणि सगळं आवरलं आहे. सणाचं खूप काम असते. सणाचं काम करून सगळं आवरावं लागते, जिथल्या तिथं ठेवावं लागते. बाहेर पाऊस पडायला म्हणून इथेच भांडे ठेवले होतं. आज सकाळपासूनच ह्या ड्रेसमध्ये आहे मी, कारण हा पण नवीनच आहे. मी साडी घातलीच नाही आज, ड्रेसवरच आहे, सकाळपासून घातलेला आहे, नवीन आहे हा. काल होता भावाचा उपवास आणि कालच पाच झोके मानाचे घेतलेत आणि गुलई खेळली, त्यानंतर बाकीचे खेळ पण झालेत. काल निवांत वेळ होता आणि आज सणाच्या कामामुळे काही होत नाही, म्हणजे दिवस जातो अख्खा. आणि आज बाजारचा दिवस असल्यामुळे पण ते बाजार बाजारात पण जायचं आहे. आता देवाला देवा लावणार आहे, बाजारात जाणार आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आज आहे बाजारचा दिवस, बाजारात पण जायचं आहे. त्यापूर्वी मला आधी देवाला दिवा लावायचा आहे, तुळशी मातेला, घरामध्ये देवाला, दारामध्ये आणि खाली गणेशाला, चार ठिकाणी दिवे लावावे लागतात. संध्याकाळची पूजा असते रोजचीच आणि बाजारात जायचे त्यानंतर. खूप उशीर झालेला आहे आज, कारण सणाचं काम होतं, सकाळपासून चालू होतं आणि थोडंसंच पडले मी आज, जरासंच आराम केलेला आहे. त्यानंतर उठून मी चहा पाणी ते करून दिले सगळ्यांना आणि आता जायचं आहे बाजारात. त्यापूर्वी मी देवाला दिवा लावून घेणार आहे.